काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole सुद्धा मारकडवाडीमध्ये पोहोचले. यावेळी त्यांनी महायुती सरकारवर आरोप केले. मताचा अधिकार काढून घेण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole केला, तर तिकडून प्रवीण दरेकरांनी आरोप फेटाळलाय. मविआकडून फेक नेरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल केली जाते असं म्हणत हा आरोप आमदार प्रवीण दरेकरांनी फेटाळला.
की काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरचं धोरण राबवलीत आणि देश उभा केला. जुन्या लोकांना माहीत असेल की जायला रस्ता नसेल, शाळा नव्हत्यात गावात, लाईट नव्हते, पिण्याचं पाणी नव्हतं आणि हळूवारा देश उभा केला. पण 10 वर्षामध्ये 220 लाख कोटीचं कर्ज या लोकांनी केलं आणि तुम्हा आम्हाला महागाईत झोकलं. हे कर्ज घेतात हे तुम्ही काही यांच्यावर नाही राहते, तुम्ही गहाण राहतात त्याच्यात, देशाची जनता गहाण राहते आणि मग तुमच्याकडून महागाईच्या रूपानं पैसे काढले जातात.
खोटं नॅरेटिव्ह सेट करून त्या ठिकाणी काही साधायचा प्रयत्न करतात, त्यांचं नॅरेटिव्ह तिथल्या तिथे फिनिश करण्याचं काम आमचं सुरू आहे. जेव्हा पवार साहेबांनी सांगितलं की आम्हाला जास्त मतं मिळाली पण कमी जागा मिळाल्या, खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा देवेंद्रजींनी त्या ठिकाणी आकडेवारी दिली, तिथल्या तिथे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी आम्ही फिनिश केलं.